रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी आज अलिबागमध्ये आपला अर्ज दाखल केला. या वेळेला जोरदार शक्तीप्रदर्शन महायुतीच्या नेत्यांनी केलं. त्यामुळे या शक्तीप्रदर्शनाला भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना असे दिग्गज नेते उपस्थित होते. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील शिवसेना भाजपचे आमदार उपस्थित दिसून आले. यामध्ये कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, भरत गोगावले, प्रशांत ठाकूर, महेश बालदी, रविशेठ पाटील असे दिग्गज नेते सुनील तटकरे यांना गॅरंटी देण्यासाठी अलिबागमध्ये दाखल झाले होते. तसंच त्यांना गॅरंटी देऊन तुम्हालाच आम्ही खासदार करणार असं आश्वासन शिवसेना भाजपच्या आमदारांनी दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे तटकरेंना गॅरंटी देण्यासाठी शिवसेना भाजपचे आमदार आणि गॅरंटी देऊन एक प्रकारे संसदेत पाठवणार हे मात्र नक्की. मोदींसाठी काय काय करावं लागतं हे मात्र यातून स्पष्ट दिसून येत आहे. तटकरे कारभारावर आणि त्यांच्या व्यक्तिमत्वावर अनेकांची नाराजी नेहमीच असते. मात्र मोदींसाठी त्यांना तटकरेंना संसदेत पाठवण्यासाठी सर्वांना एकत्र जावं लागत आहे. VikasNama, कर्जत.